करणार. काय दिले संतांनी आपल्याला? केला जगासी उपकार तारियेले ना. ए मोबाईल ठेव बाजूला, ठेव खाली बाजूला. विठाला विठाला विठाला. जगावर उपकार केला, जग जिंकलं. एक नंबर जगावर सत्ता मिळवली. बघा, आजही तुम्हाला आता, तुम्ही आता अभ्यासू माणसं आहेत, ज्ञानी माणसं आहेत, पेपर वाचणारे आहात. इंग्लिशमध्ये ज्ञानेश्वर तयार झाली ना इंग्लिशमध्ये. आणि महाराष्ट्र नाही, भारत नाही, ऑस्ट्रेलिया नाही, जग वाचायला लागलो. जगामध्ये प्रचार झाला व ज्ञानेश्वरीचा. जगामध्ये ग्रंथ गेले महाराज. जग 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 जिंकलं साधून. आणि मग जग ज्याने जिंकलंय ना, हो त्यानं खरं म्हणावं आम्ही संधीचं सोनं. 2 नंबर शरीर जिंकलं. कामक्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. कामक्रोधा नाही चाली भूती झाली समता. शरीर जिंकलं. 3 नंबर काळ जिंकला. जगा काळ खाये आम्ही माथा दिला पाय. काळ काळ म्हणजे काय? अक्रूर महाराज आहे का कीर्तन सांगून गेला? काळ म्हणजे काय? आतकरे गुरुजी आहे का चाल म्हणून गेला? काळ म्हणजे काय? नाना आहेत का, आप्पा आहे का? असं नाही ते. काळ आला की घेऊन जातो तो म्हणत नाही याची गरज आहे. काळ त्याला म्हणतात जो कधी कोणासाठी थांबत नाही. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. पण हाच काळ आमच्या साधू संतांनी जिंकला. ज्ञानेश्वर महाराजांनी जिंकला म्हणून संजीवन समाधी, तुकाराम महाराजांनी जिंकला म्हणून वैकुंठ गमन, नाथ महाराजांनी जिंकला जलसमाधी आहे. अर्थ असा आहे, काळ जिंकला, काळही जिंकला, शरीरही जिंकलं आणि जगही जिंकलं. आणि सगळं जिंकल्यामुळं तुकाराम महाराज जिवंतपणे म्हणायला लागले अभंगाचं पहिलं चरण.
सेवट तो भला भला, सेवट तो भला,
सेवट तो भला भला, सेवट तो भला,
सेवट तो भला भला, सेवट तो भला,
सेवट तो भला, भला रे, सेवट तो भला.
माझा बहु गोड झाला,
वा वा.
माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
माझा बहु गोड झाला, गोड झाला.
माझा बहु
गोड झाला.
आलो
निजाच्या माहेरा.
निजाच्या
जिवंतपणे जग जिंकलंय, जिवंतपणे शरीर जिंकलंय, जिवंतपणे काळ जिंकलाय. आणि मग तुकोबाराय म्हणू लागले, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. हा प्रयत्न आहे, आपल्याला करावा लागेल प्रयत्न. जन्म त्याच्यासाठी आहे बघा, प्रयत्न करण्यासाठी आहे. प्रयत्न केला पाहिजे, हळूहळू केला पाहिजे, थोडा थोडा केला पाहिजे, नाही सारखा करता येणार. पण अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती चुंबित शकसे देऊ तरी गायसे करी या आटा पहारा माझारी मोटके निमिष भरी देतो जाय. थोडं थोडं द्यावं लागेल. हो, दिवसातून एक तासभर भजन करावं लागेल, हळूहळू 2 तास करावं लागेल. हो बघा, सुरुवातीला तुकोबाराय भंडारा डोंगरावर जायचे तर पायात घुंगरं बांधायचे, गळ्यात विणा घ्यायची, हातामध्ये चिपळ्या घ्यायचे, डोंगरावर नाचून भजन करायचे. हळूहळू मग गोरडेश्वरावर जायला लागले. दिवसातले 3 तास, कधी 2 तास, कधी 1 तास, ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. सारखं भजन करायला लागले, सारखं चिंतन करायला लागले. आणि नित्य भजन करता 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 प्रयत्न सफल झाला. प्रयत्न पराकाष्ठी आला, प्रयत्न सफल झाला. काय झालं? याजसाठी गेला होता
याजसाठी गेला होता.
प्रयत्न केला, प्रयत्न शेवटचा दिस गोड झाला, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निशिदिने पावन आता निशिदिने पावन. प्रयत्न केला साधू, शेवटचा दिस गोड व्हावा. मग प्रयत्न कशासाठी केला? शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. शेवट आपल्याला बघा, ज्या दिवशी तुम्ही प्रयत्न करता प्रयत्नाला फळ आलं पाहिजे. माणसं प्रयत्नाला लागत नाहीत महाराज, प्रयत्न केले पाहिजे. बघा प्रयत्न कशाला म्हणतात ऐका, हो फार सुंदर आहे रामायण. या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला जर कशाची गरज आहे नाना, तर प्रत्येक व्यक्तीनं रामायण वाचलं पाहिजे. प्रत्येक आईला जर तुम्हाला कदाचित कौशल्य बनायचं असेल तर तुम्ही रामायण ऐकलं पाहिजे. आता आम्ही आष्टीला मोठी रामकथा केली, आता येणाऱ्या महिन्यातही पुढच्या ऑगस्टमध्ये मोठी कथा आहे. तो रामकथा आम्ही करतोय. रोज रोज एक एक कथेमध्ये भाग सांगत होतो आम्ही समाजाला, रोज शिकवतोय. बघा विनंती असेल सगळ्यांना, विनंती असेल घरी घेऊन जा. पहिल्या वरानं भरताला गादी मागितली होती कैकेयीनं आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला होता. 14 बरस राम वनवासी, तापस वेश विशेष उदासी. 14 बरस राम वनवासी. राघवा जा रे राघवा जा, तुला 14 वर्षाचा वनवास आहे. बघा देशातला पहिला मुलगा आहे, आपल्या आई बापाचं वचन ऐकतो, म्हणून रामाची गरज प्रत्येक कुटुंबाला आहे. रामकथा ही कुठल्या देवाची कथा नाही आहे नाना, रामकथा ही कुठल्या मंदिरातल्या देवाची कथा नाही. रामकथा ही तुमच्या घराला मंदिर बनवणारी कथा आहे. म्हणून तुम्ही कीर्तनात रोज राम ऐकलं पाहिजे. कोण म्हणतंय राम नको आम्हाला, ज्याच्या घरात नको ना त्याचं घर दुभंगलेलं आहे. ज्याच्या घरात रामकथा नाही ना त्याच्या घरामध्ये भाऊ भावाला बोलत नाही. ज्याच्या घरामध्ये रामकथा नाही ना त्याचे पोरं बापाच्या समोर पुड्या खाल्ल्याशिवाय राहत नाही. ज्याच्या घरामध्ये रामकथा नाही ना त्याच्या घरातल्या बहिणी त्याच्या भाऊजाया एकत्रित तुम्हाला कधी दिसणार नाही. रामकथेनं घरामध्ये तुमच्या मंदिर होतंय. बघा प्रत्येकानं शिकून जा एवढी कथा. पहिल्या वरानं भरताला गादी, दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला. जा राघवा जा, तुला 14 वर्षाचा वनवास आहे. अंगामध्ये वल्कल धारण केले. बघा चित्र डोळ्यासमोर आणा. आणि ज्याला राजगादी मिळायची होती तो 14 वर्षासाठी वनवासात निघाला. होणार आहे तुमच्या जीवनात असं, एखाद्या दिवशी तुम्हाला आनंद मिळेल तर एखाद्या दिवशी असंच तुमच्या जीवनामध्ये दुःख येणार आहे. वाटत नव्हतं कुणाला की आप्पा आपल्यातून निघून जातील. कुणाला खरं वाटतंय अजून सुद्धा नाही हो. सकाळी फोन आला होता राहुलचा, महादेवचा, की बाबा आम्ही बीडला हॉस्पिटलला आणलंय बघा आप्पाला. कुणाला वाटत नव्हतं, आमची मंडळी सुद्धा गेली होती ना भेटायला. कुणाला वाटलं होतं की संध्याकाळीच आप्पा आता अशी अवस्थेत परत येतील? नाही हो. सगळ्यांना वाटत होतं थोडंसं फार दुखत असेल, आत्ता दवाखान्यात नीट होऊन येतील, रोजच्यासारखी कामं करतील. पण ते बघा असं होत राहतं. विधना तेरे लेख किसी की समझ न आते हैं, ही लाल रेघ ओढून कायम ध्यानात ठेवा. हे कुणाला कळत नाही आप्पा. जगात असा हात कुणाला दाखवत जाऊ नका. मी तुम्हाला खरंच सांगतो, हे तुमचा हात आहे ना असा भविष्याचा कधी कुणाला दाखवू नका. या हातावरलं भविष्य जगात कुणाला कळत नाही, ते ओरिजिनल साधूला कळतं, ज्ञानेश्वर महाराजांना कळतं, तुकाराम महाराजांना कळतं, सेना महाराजांना कळतं. आताच्या आमच्यासारख्या पैसे घेणाऱ्या महाराजाला ते कळत नसतं. जर त्याला कळलं असतं तर तुमच्याकडून पैसे कशाला घेतले असते? किती येडे लोक आहेत महाराज. तुमचा हात पाहायचे जर तो पैसे घेतो तर तुम्ही कसं काय हात दाखवू शकता? हातातलं कधी कुणाला कळत नसतं, लक्षात ठेवा. हे खरंच सांगतो तुम्हाला. आमच्या आप्पा बसला नाही तर त्याच्या गावात एक भविष्यकार यांच्या गावात प्रसिद्ध आहे, काही बी सांगतो बघा. इथं जर चोरी झाली तर इथून फोन लावला तर सांगतो बघा, असं तयार आहे, काही खोटं बोलत नाही, त्याला विचारा. अगदी असा माणूस आहे, एकदम ओरिजिनल भविष्यकार, अभ्यास केलेला आहे, देव प्रसन्न आहे त्याला, सगळं सांगतो बघा. एखाद्याचं व्यसन सोडतो, खूप चांगली कामं करतो नाना. हे आप्पा समोर बसलेला आहे, त्याच्याच गावचा आहे. लाईव्ह सांगतो तुम्हाला, सत्य घटना ऐका, एवढं भविष्य सांगतो. पण मागच्या 2-3 महिन्यापूर्वी आप्पाला विचारा, त्यांच्या घरामध्ये घटना घडली. त्याचा भाऊ एक फौजीमध्ये आहे, देशाच्या सीमेवर योगदान देतो. गावात सप्ताह चालू होता आप्पाच्या गावी, म्हणून तो पोरगा सप्त्याला आला आणि सप्त्यात आला आणि सकाळी मोटरसायकल घेऊन हार आणायला गेला. एका गाडीनं त्याला धडकलं, जागेवर 25 वर्षाचा तरणा बांड पोरगा निघून गेला. आम्ही सगळे संध्याकाळी भेटायला गेलो त्या फौजीला. हे आप्पा त्याचा साक्षीदार आहे. आणि मी स्वतः त्या भविष्यकाराला म्हटलं, का हो भविष्यकार महाराज, तुम्ही सगळ्या जगाचं भविष्य सांगता, की तुमचा भाऊ आता गेला हा तुम्हाला लेख किसी के समझ न पाते हैं. एक राजा के राज दुलारे बन बन फिरते मारे मारे. एक राजा के राज दुलारे बन बन फिरते मारे मारे. होनी हो कर रहे परम गति, काहे को और नटारे. सबके कष्ट उठाने वाले कष्ट उठाते हैं. सबके कष्ट उठाने वाले कष्ट उठाते हैं. जन जन के प्रिय राम लखन सिय बन को जाते हैं, विधना तेरे लेख किसी के समझ न पाते हैं. जन जन के प्रिय राम लखन सिय बन को जाते, बन को जाते, बन को जाते. रोज ऐकलं पाहिजे. रोज ज्याला टेन्शन आहे त्यांनी रोज ऐकलं पाहिजे. दुःख झालंय ऐकलं पाहिजे. एक राजा के राज दुलारे बन बन फिरते मारे मारे. माझ्याच कसं काय वाटलं महाराज? आता ही स्वाती बसलेली आमची, ही ज्योती बसलेली आहे, अमोल बसलेला आहे, राहुल बसलेला आहे. यांनी जर मला विचारलं, बाबा आमचेच का वडील गेले, तुमचेच का वडील गेले, का असं घडतंय, तर याचं उत्तर आहे महाराज, हे आपल्याच बाबतीत नाही, या जगाच्या प्रत्येकाच्या बाबतीत हे घडत राहणारे दादांनो. तो ज्याला सकाळी गादी मिळणार होती तो संध्याकाळी माय म्हणते तुला वनवासात जावं लागेल. हे प्रारब्ध आहे. तो ज्याचा त्याचा मृत्यू लिहिलेला आहे. मी सांगत नाही, ज्ञानोबाराय सांगतात, ललाटी जे लिहिले ते न मोडे काही केले, काळे गोरे पण धुतले फिटून येणे. तुम्ही किती आंघोळ्या केल्या म्हणजे कपाळावरचं निघून जाईल. नाही रे दादांनो, तुमच्या कपाळावर ते लिहिलेलं आहे. काळ येणारे, तुम्ही कितीही काही म्हटले तर त्या दिवशी तुम्हाला उचलणार आहे. मग तुम्ही लहान आहात का, तुम्ही वयोवृद्ध आहात का, तुम्ही तरुण आहात का, या थांबत नाही, तो घेऊन जातो. असंच घडलंय. प्रभू रामचंद्र वनवासात निघून जातात, एकटे जात नाही. लखनजीला तो वनवास माहिती होतो. लखनजी म्हणतात, नाही दादा, मी तुमच्याबरोबर येणार. देशातला पहिला भाऊ आहे तो, आपल्या मायबापाचा त्याग करून भावाबरोबर निघून जातो. म्हणून तर रामाची गरज आहे, म्हणून तर रामायणाची गरज आहे. लक्ष्मणासारखा भाऊ यायला खूप भाग्य लागतं महाराज. तो लखन जे आहेत ते, दादा मला गादी नको दादा, मला मुक्ती पण नको दादा, मला फक्त माझा दादा पाहिजे. आता ज्या वेळेला सीतामाईच्या महलामध्ये जातात प्रभू, बघ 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 जानकी, आत्ता 14 वर्ष निघून जातील बघ, आत्ता मी परत येतो, बापाचं वचन मला पूर्ण करायचंय, बघ मी आणि लखन 14 वर्ष वनवासात चाललोय, तू थांबलं पाहिजे, तुझा पाय आत्ताच कुठंतरी माहेरमधून सासरी पडलाय, आत्ताच तो फुलाच्या गादीहून कुठंतरी खाली आलेली आहे. जानकी आत्ता संपून जातील 14 वर्ष, आत्ता येतोय बघ मी परत. त्यावेळेला ती जानकी म्हणते, काय बोलताय प्रभू तुम्ही, निरोप कसला माझा घेता, कुठे गेला, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे माझा निरोप घेताय प्रभू, तुम्ही लक्षात ठेवा, एखाद्या वेळेला तुम्हाला जगाचा त्याग करता येईल, तुम्हाला सगळ्याचा त्याग करता येईल, अयोध्येचा सुद्धा करता येईल, पण माझा त्याग तुम्हाला करता येणार नाही. प्रभू, मी तुमची अर्धांगिनी आहे, मी तुमची सावली आहे. माणूस कुठेही जाऊ शकतो सगळ्यांना सोडून, पण त्याच्या सावलीला जसा सोडू शकत नाही ना प्रभू, तसं मला तुमच्याबरोबर यावं लागेल. निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता, ज्या मार्गी हे चरण चालती, त्या मार्गी मी तुमच्या पुढती. आजपर्यंत जनकाची मुलगी होते म्हणून तुमच्याबरोबर यावं लागेल प्रभू मला. एखाद्या वेळेला जर मी तुमच्याबरोबर आलो नाही तर माझा बाप म्हणेल, अगं जानकी, हे संस्कार दिलेत का मी तुला? हो, तुझा नवरा 14 वर्ष वनवासात जातो, तू महलामध्ये राहते. नाही जानकी, आजपासून तुझं आणि माझं नातं नाही. अशा बापाची गरज आहे, म्हणून तर रामायण लागतंय आम्हाला. नाही, माझा बाप माझ्याशी बोलणार नाही, माझं माहेर मला कधी जवळ करणार नाही. प्रभू, ज्या मार्गी हे चरण चालती, त्या मार्गी मी तुमच्या पुढती. वनवासाची मला न भीती, तुम्हीच माझे भाग्य विधाता. निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. नाही प्रभू नाही, तुम्हाला सगळ्याचा त्याग करता येईल, मला यायचंय. रामायणातला प्रसंग आहे तो. युट्यूबला अक्रूर महाराज नाव टाकलं की रामकथा येते बघा. ऐका ऐका, जानकी ऐका, लखन ऐका, भरत ऐका, खूप उदाहरण आहेत बाबा. रामायणासारखा ग्रंथ नाही हो, फार सुंदर आहे. चला आता प्रभू वनवासात निघून जातात. आपली वेळ संपत आली, 12:30कडे काटा चाललाय, 10 मिनिटामध्ये थांबणार आहोत आपण. ऐका ऐका. आणि ज्यावेळेला आता प्रभू वनवासात जातात, तिथं आपली कुटिया उभी करतात. ऐका ऐका. आणि आता तो भरत परत येतो. काय भरत आहे नाना, एक दिवस लागेल बघा हा भरत ऐकायला. परत आल्यानंतर त्याला माहिती होतं की माझ्या आईनं माझ्या दादाला 14 वर्षाचा वनवास दिला, कशासाठी? तर मला गादी मिळावी म्हणून. बघा गड्या, देशातला पहिला भाऊ आहे बघा, भावासाठी आईला श्राप देतो. कैकई चांडाळणी पापी मा, आजपासून हा भरत तुला कधी आई म्हणणार नाही. या देशातलं सगळ्यात मोठं दुःख कोणतं लक्षात ठेवा. पोरगा जिवंत असताना ज्या दिवशी आईला आई म्हणत नाही, जगल्यापेक्षा मरण बरं वाटतं तिला. ज्या दिवशी पोरगा बापाला जिवंत असताना बाप म्हणत नाही, बापाला वाटतं मी मेलो तरी चालेल. म्हणून एक वाक्य सगळ्या तरुणांना सांगतो, मायबाप निघून गेल्यावर 5 लाख खर्च करू नका. मायबाप निघून गेल्यावर तुम्हाला वर्ष श्राद्धाचं कीर्तन ठेवता नाही आलं तरी चालेल गड्या, पण मायबाप जिवंत असताना त्यांना कधी रडू नका. जिवंत असताना हे दोन हात तुमच्या समोर द्या. एखाद्या वेळेला जेवता येत नसेल ना त्यांना तर काला करून जेवू घाला. चालता येत नसेल ना त्यांना त्या दोन हातानं चालवा. तुमच्या बापाला कदाचित फेटा बांधता येत नसेल आता तर तुम्ही त्यांना सावरा. थुंकी पडत असेल ना तर त्याला घरातून बाहेर काढू नका. झेलून बघा त्याची थुंकी. तुम्ही जर हे दोन हात तुमच्या जिवंत बापाला, जिवंत आईला समर्पित करत असाल ना, या जगात दुसरा देव नाही बघा. या जगात तोच देव आहे. हो, माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. याच्या पलीकडे संतांनी काय सांगावं आपल्याला? सकळ तीर्थाचे दुरे जे का माता पितर. अरे 15 वर्षाची वारी म्हणतो माझी, 15 वर्षाची हे कट्टर वारी आहे माझी बाबा. पहिल्या दिवशी जातो बाबा आळंदीला, 18 दिवस चालतो महाराज वारीमध्ये, पायात सुद्धा चप्पल घालीत नाही महाराज. अरे वा, चांगली वारी करताय. मायबाप कुठे आहेत? म्हटले मायबाप गोठ्यात राहिला आहे. जो गेलाय ना वारीला त्याला सुद्धा बांधून आणलं पाहिजे. वारी पावणार नाही रे, ज्ञानोबाराय तुझ्यावर कृपा करणार नाही रे. जिवंतपणे मायबापाला सांभाळलं पाहिजे रे, जिवंतपणे आईचं दर्शन घेतलं पाहिजे रे. मायबाप निघून गेल्यावर काय मिळेल? नाही मिळणार राजा. आता किती प्रयत्न केले म्हणजे आमचा बाप मिळेल, राहुलचे वडील नाही येणार महाराज. जिवंत आहे तोपर्यंत तुमची आई आहे ना, आईचं दर्शन घ्या. बाप आहे ना, दर्शन काही करू नका याच्या पलीकडे. सोपा आहे परमार्थ. व आईच्या जीवनातलं दुःख येते तुम्ही जर आईला जिवंतपणे आई म्हणत नसाल. लक्षात ठेवा, जिवंतपणे श्राप दिला त्या भरतानं, जा जा कैकई, तू आजपासून चांडाळणी आहे, आजपासून तुझं नाव सुद्धा कोणी ठेवणार नाही. याच्यात बघा मीरा आहे, ज्योती आहे, याच्यात अजून सोनी आहे, याच्यात स्वाती आहे, याच्यात आणखी खूप नाव आहे, शोभा आहे, सखू आहे, मीरा, अजून अर्चना आहे. मला 10-5 माहिती आहे. तुमच्या सगळ्यांची नावं भिन्न भिन्न आहेत. कुणी संगीता असेल, कुणी शोभा असेल, अक्षी सगळी नावं आहेत, पण तुमच्यात एकही कैकई नाव नाही. आहे एखादी कैकई आहे याच्यात? एकही नाही. नाहीच महाराज, गेवराईत नाही, भारतात नाही, भारतात कुठंच नाही. का? तो एका पोराचा भक्ताचा श्राप येतो, जा मा, तू पापी आहे मा, तू स्वार्थी आहे मा, तुझं नाव कुणी ठेवणार नाही मा, तू माझ्या गादीचा विचार करते, माझ्या दादाला 14 वर्षाचा वनवास देते, तुझं नाव सुद्धा कुणी ठेवणार नाही मा, तुला कुणी चांगलंच म्हणणार नाही मा. हा पोराचा श्राप आहे, वेळ जाईल. आणि भरत आता भरत कसा आहे का, यालाच म्हणतात प्रयत्न महाराज. मी तुम्हाला प्रयत्न सांगतोय बळीराम महाराज, काय प्रयत्न आहे आप्पा महाराज. नाना हाच तर खरा प्रयत्न आहे. सगळी गादी सिंहासन रथामध्ये भरवतो नाना, सिंहासन रथामध्ये, सगळ्या गाद्या रथामध्ये भरवतो. माझा प्रभू तिथं गेलाय ना, ही गादी तिथं नेऊन देतो, तिथं राज्याभिषेक करतो. काय भाऊ येण्याचा, आमचा भाऊ नदीकून वाटणी घेतो, डोंगराकडली भावाला देतो, असा बांधून हाणला पाहिजे. अरे काय भाऊ आमचा महाराज, गेवराईतला बंगला त्याला घेतो, गावातलं पडलेलं घर भावाच्या नावाला लावतो. अरे असं कसं चालेल? नाही, ह्या भावाची गरज नाही, ह्या भावाची गरज आहे. भाऊ म्हणतोय बघ दादा, ही गादी तुझी आहे. भरत चला रे अपने राजा को मना. पहिला भाऊ आहे बघा. भरत चला रे अपने भैया को मना, राजा को मनाने, भैया को मनाने, भैया को मनाने, राजा को मनाने, राजा का अधिकार राजा को लौटा. भरत चला रे अपने भैया को मना. गेला गेला, वेळ कमी आहे, 12:30 वाजलेत. ऐका त्याची कथा. पोहोचला पोहोचला भरत आपले 12:30 वाजल्यामुळं पोहोचला आप्पा महाराज पोहोचला. पोहोचल्याबरोबर ऐका ऐका, जिथं पोहोचला भरत नाना, पोहोचल्याबरोबर रडायला लागला. भरताला मिठी मारली प्रभूनं, मला माफ करा म्हणे. काय चुकलंय हो त्याचं? काहीच नाही महाराज, चुकीच नाही हो त्याची, त्याच्या आईची चुकी आहे, तरी सुद्धा माफी मागतो. बघा इथं माणसं चुकी होऊन माफी मागत नाही, काय नवल झालंय महाराज. माणसाला माफी नको महाराज, हात जोडायला नको, नम्र व्हायला काय हरकत आहे? नम्र व्हायला महाराज काय काय होणार आहे नम्र झाल्यानं? चुकी झाली म्हणायला काय हरकत आहे? पण नाही म्हणत महाराज माणसं, माझ्याकडून चुकलंय असं सुद्धा म्हणायला तयार नाही, नम्र माणसं व्हायला तयार नाही. लक्षात ठेवा, म्हणून तर आपलं वाटोळं होतंय गड्या. नम्र झालं पाहिजे, छाती काढून नका चालू, नम्र होऊन चाला, हात जोडून चाला. जगाच्या पाठीवर ज्ञानोबा तुकोबांचं का एवढं नाव? का बरं? किती दिंड्या आहेत जगात, पण माऊलीचंच का नाव घेतात? नम्र झाले महाराज. झोळी फाडली तरी नम्र झाले, कपडे फाडले तरी नम्र झाले, माती मिक्स केलं त्यांचं पीठ तरी नम्र झाले. अरे आंघोळ करू दिली नाही लोकांनी इंद्रायणीला त्यांना, आता त्याच इंद्रायणीच्या पलीकडून बारी आहे त्यांना पाहिला. फक्त सहन करा तुम्ही, लोकांनी दिलेला त्रास सहन करा. एक दिवस लोक तुमच्या दर्शनाला येतात, ध्यानात ठेवा. तुम्ही लोकांनी दिलेला त्रास सहन करा. लोकांनी माळ घातली म्हणून तुम्हाला महाराज म्हणू द्या, बुवा म्हणू द्या, एक दिवस तेच लोक म्हणतात नाही रे त्याची पोरं चांगली निघाली बघ, माळकरी निघाली बघ. हो, लक्षात ठेवा, हे शिकण्यासाठी आहे. ऐका रे, त्रास देत असतात लोक, सहन करा. हो, मी पुन्हा पुन्हा सांगतो, मिठी मारली मला माफ करा म्हणतोय भरत. प्रभू म्हणतात तुझं काही चुकलं नाही भरत, नाही मला माफ करा, ही गादी तुम्हाला घ्या, हे सिंहासन तुम्हाला घ्या, हे सगळं तुम्हाला घ्या, परत चला. आता मला सांगा, ज्याच्यासाठी गादी मागितली तो म्हणतो परत चला, जिनं वनवास दिला ती आई म्हणते परत चला, अयोध्या म्हणते परत चला. काय हरकत आहे बरं प्रभूला यार? तुम्ही कधी अभ्यास केला या रात्रीचा? रामायणातली एवढीच एक रात्र महत्वाची, सगळ्या रात्री पाहूच नका रामायणातली, एवढीच रात्र नाना पाहिली पाहिजे. बघा बघा, ज्या भरताला गादी मागितली तो भरत म्हणतो ही गादी तुम्हाला घ्या.
बरोबर आहे. ती आई म्हणते माझं चुकलंय बाबा, मला माफ कर, ही गादी परत घेऊन परत चाल. मग आता प्रभूला यायला का हरकत? त्यावेळेला रामचंद्र त्या भरताला काही गोष्टी सांगतात. त्या गोष्टी आज मामीसाठी, स्वातीसाठी, राहुलसाठी, ज्याचं वर्ष श्राद्ध असतं त्याच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. तुम्हाला घरी घेऊन एवढे शिकून जा, आपला प्रवास सुखाचा होईल, आपल्या आप्पांना श्रद्धांजली मिळेल. तुम्ही म्हणाल काय शिकायचंय? उत्तर भरताला दिलंय रामचंद्रानं. नाराज होऊ नको म्हटले भरत, हे असं आहे, कसं आहे, सगळ्यांसाठी आहे बरं. ऐका ऐका, दैव जात दुःखे भरता, फार महत्वाचा संदेश हा, रोज ऐकला पाहिजे. दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. कुणाला दोष देत जाऊ नका. असंच झालं असतं तर मग असं असंच झालं, अरे काही नाही काही नाही काही नाही. रात्री 2 वाजता मी कीर्तनाहून आलो होतो महाराज. आमची आई बसलेली आहे.